शुभविवाह या मालिकेच्या 24 सप्टेंबरच्या भागामध्ये रागिणी आता आपल्या रूममध्ये येरझाऱ्या घालत असते आणि ती खूप अस्वस्थ असते. अजून का नाही अभिजित आला, अजून का नाही अभिजित आला, असंच ती येरझाऱ्या घालत असते. तोपर्यंत तिकडे पौर्णिमा येते आणि काय झालं, तुम्ही इतक्या अस्वस्थ का आहात असं रागिणीला विचारते. रागिणी म्हणते काही नाही, मी माझ्या मुलाची वाट पाहती आहे. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते हो तुम्ही वाट तर पाहताय, पण या सगळ्यामध्ये तुम्ही ना इतक्या अस्वस्थ का आहात? यावरती रागिणी म्हणते का माझ्या मुलाची मी वाट पाहू शकत नाही का? माझा मुलगा बराच उशीर झाला आलेला नाहीये. यावरती इकडे आता पौर्णिमा म्हणायला लागते नाही नाही, तुम्ही तुमच्या मुलाची वाट पाहताय असं मला काही वाटतच नाहीये. म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तुम्ही ना तुमच्या मुलाची वाट पाहण्यापेक्षा तुमच्या क्राईम इन पार्टनरची वाट पाहताय. मला असं वाटतंय की तुमचा क्राईम इन पार्टनर आहे ना अभिजित, म्हणून असं काहीतरी तुमच्यामध्ये शिजतंय की ज्याच्यामुळे तुम्हाला या सगळ्यामध्ये अभिजितने काहीतरी मदत हवी असेल आणि म्हणून तुम्ही त्याची वाट पाहताय असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते हो आहे तो माझा क्राईम इन पार्टनर, काय करायचंय तुला? म्हणजे या सगळ्यामध्ये अभिजित माझ्यासोबत आहे, आम्ही दोघं जण मिळून सगळे क्राईम करतो, त्यामुळे तुला या सगळ्यामध्ये पडण्याची काहीही गरज नाही असं म्हणत चिडलेली रागिणी आता तिच्यावरती खूपच ओरडते आणि पौर्णिमा गप्प बसते. तोपर्यंत अभिजित येतो खरा, पण येताना अभिजित घेऊन येतो ती 25 लाख भरलेली बॅग. 25 लाखाची भरलेली बॅग पाहिल्यावरती आता मात्र इकडे रागिणीचे धाबे दणाणतात. रागिणी चांगलीच हादरते आणि हे काय रे अभिजित, तू तर पैसे देण्यासाठी गेला होतास ना? यावरती अभिजित म्हणतो आई खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, ते पैसे काही वेळ घरात ठेवायला लागतील कारण तो मला भेटलाच नाहीये, त्याला पैसे देण्याचे राहूनच गेलेत. यावरती अभिजितला रागिणी म्हणते अरे पण हे सगळं इथे घरामध्ये कसं ठेवून चालेल, तू कोणत्या तरी कारमध्ये किंवा ऑफिसमध्ये हे पैसे ठेवायला हवे होतेस. यावरती अभिजित म्हणतो नाही आई, मी कारमध्ये किंवा या कशामध्ये पैसे ठेवू शकत नाही, कारण कार आपल्या ड्रायव्हरकडे असते, तुला माहिती आहे ना, आणि ड्रायव्हरने हे पैसे बघितले तर, आणि ऑफिसमध्ये पण आत्ता सध्या कुणावरतीही आपण विश्वास ठेवू शकत नाही, कारण या सगळ्यामध्ये जर का आपण कुणावरती विश्वास ठेवला तर मात्र खूप मोठा आपल्याला अडचणीत येऊ शकतो आणि त्यामुळे ही कॅश घेऊन मला इकडे यावं लागलं. आता मात्र रागिणी सांगायला लागते हे बघ, ही 25 लाखाची कॅश इकडे आहे, हे जर कुणाला समजलं आणि आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न झाला तर आपण काय करायचंय? नाही नाही, मला खूप भीती वाटते, तू ही कॅश घेऊन जा. पण अभिजित सांगत असतो आई ही कॅश इकडे ठेवण्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही.
आणि नेमकी भूमी तिकडे येते. भूमी येते आणि हे सगळं भूमीने ऐकलेलं असतं. भूमीने ऐकल्यावरती ती विचार करते नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, कारण एवढी 25 लाखाची कॅश अभिजितने इकडे आणले आणि रागिणी आत्या घाबरल्यात, म्हणजे नक्कीच हे 2 नंबरचे पैसे आहेत किंवा यांनी ऑफिसमधून फ्रॉड करून काढलेले पैसे आहेत. तोपर्यंत इकडे पौर्णिमा म्हणते 25 लाख. तोपर्यंत रागिणी तिच्या तोंडावरती बोट ठेवते आणि गप्प बस मूर्ख मुली, कुठे काय बोलायचं तुला साधी अक्कल नाहीये का, शांत बस असं म्हणत तिला गप्प करते. भूमीने तोपर्यंत सगळं लपून छपून ऐकलेलं असतं आणि रागिणी हट्टाला पेटलेली असते. काहीही झालं तरीही मी कॅश इकडे ठेवू शकत नाही. त्यावेळेला तिला अभिजित समजवतो, आई तुला हे करायलाच लागेल, कारण आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये. एक दिवस तू ही कॅश इथे ठेव, नंतर मी ही कॅश हलवतो. असा विचार करत असताना इकडे भूमी विचार करते, नाही आत्ता मला हीच संधी आहे आकाशसमोर या सगळ्यांचं पितळ उघडं पाडण्याची. मग भूमी आता रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती नेमका आकाश नेमकी ऑफिसचीच टॅली करत असतो आणि तोपर्यंत ऑफिसची टॅली करत असताना त्याला काही लाखाचा गोंधळ होत असतो. म्हणजे सगळी टॅली करत असताना तो भूमीला सांगत असतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे ऑफिसच्या या सगळ्या टॅलीमध्ये 25 लाखाचा इकडे तिकडे होत आहे. यावरती भूमी म्हणते 25 लाख, 25 लाख ही काही साधी अमाऊंट नाही आहे आकाश, मला असं वाटतं या सगळ्यामध्ये तू आत्याला विचारावंस. यावरती आकाश म्हणतो, आत्याला? मी आत्याला का विचारू या सगळ्यामध्ये? यावरती भूमी सांगते, तसं नाही रे, म्हणजे मी काही तुला आत्यावरती संशय घे असं नाही म्हणत आहे, मला फक्त इतकंच सांगायचं आहे की आत्यासुद्धा या सगळ्यामध्ये सांभाळतात ना घर वगैरे, म्हणून मला असं वाटलं की आत्यांना कदाचित या सगळ्यामध्ये ऑफिसच्या बातम्या माहिती असतील, म्हणून मी म्हटले, बाकी काहीच नाही. यावरती आकाश म्हणतो, तुझं म्हणणं बरोबर आहे भूमी, पण तरीसुद्धा आत्याला हे विचारणं म्हणजे तिला टेन्शनमध्ये टाकण्यासारखं आहे, म्हणून मला वाटते आपण तिला विचारूया नको. आता भूमी विचार करते, नाही नाही माझ्याकडे ह्या 2 संध्या आहेत, सगळ्यात महत्त्वाचं या रागिणीचं खोटं रूप समोर आणणं आणि दुसरं म्हणजे 25 लाखाचा हा फ्रॉड समोर असताना गप्प बसणं पण चुकीचं आहे. मग भूमी म्हणते, हे बघ तुला आत्यांना टेन्शन नाही ना द्यायचं आहे, पण एक गोष्ट तर तू करू शकतोस ना, या सगळ्यामध्ये त्यांच्यासोबत डिस्कस कर, त्यांना विचार की काय गोष्ट होऊ शकतात, कुठे हे 25 लाख म्हणजे काही साधी सोपी अमाऊंट नाही आहे, खूप मोठी अमाऊंट आहे ही अमाऊंट, इतकी मोठी कंपनीतून हे होत राहिली दरवेळेला तर आपलं नुकसान नाहीये का, असं आकाशला भूमी आता मॅन्युपुलेट करते आणि आकाश सुद्धा होतो. मग मात्र आकाश आणि भूमी इकडे आता रागिणीच्या रूममध्ये यायला निघतात. तोपर्यंत रागिणीला अभिजित सांगत असतो, आई काहीही झालं तरी ही कॅश आपल्याला एक दिवस तरी ठेवणं भागच आहे, असं म्हणत तो रागिणीला मनवत असतो. रागिणी नाही नाही म्हणत असते. तोपर्यंत या दोघांचं बोलणं चालू असताना आकाश आणि भूमी तिकडे पोहोचतात.
आकाश आणि भूमी तिकडे आल्यावरती आकाश त्या बॅगकडे सगळ्यात पहिली नजर जाते आणि तो आता तिकडे इकडे आता रागिणीसोबत बोलायला येतो आणि तो रागिणीला म्हणतो, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती रागिणी आता चपापते, म्हणजे आकाश इकडे येईल असं तिला अजिबात वाटलेलं नसतं. त्याच वेळेला मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, अगं आपल्या ना ऑफिसमध्ये 25 लाखाचा खूप मोठा फ्रॉड, म्हणजे 25 लाखाचा हेच होतो आहे, टॅलीच लागत नाहीये त्या 25 लाखाची. आता रागिणी चपापते, आता रागिणी चपापते कारण समोर असतं 25 लाखाचा फ्रॉड. तोपर्यंत आकाश म्हणतो, ह्या बॅगमध्ये काय आहे? आकाश सलग येता क्षणी त्या बॅगकडे गेलेलं असतं, त्यामुळे आकाश या बॅगमध्ये काय आहे असं म्हणताच रागिणी चपापते आणि ती म्हणते, अरे काही नाही, कंपनीचे जुने कागदपत्र वगैरे होते ना ते सगळे याच्यामध्ये आहेत, ते आता ठेवायचे आहेत असं म्हणत ती खोटं खोटं काहीतरी बोलायला लागते. आणि 25 लाखाचा फ्रॉड, अरे बरेच दिवस मी आजारी असल्यापासून मी तर ऑफिसमध्ये जातच नाहीये ना, त्यामुळे मला या सगळ्यामध्ये खरंच काही माहिती नाहीये आकाश काय चाललंय ते. यावरती आकाश म्हणतो, हो ते पण बरोबर आहे, पण 25 लाखाचं एंट्रीच नाहीये, 25 लाख रुपये काहीतरी चुकीचे दिसतायत, काय झालं असेल, कुठे गेले असतील? अभिजित म्हणतो, नाही मला पण याचा काही अंदाज नाहीये, कारण आई आजारी असल्यापासून माझं पण तिकडे काही लक्ष नाहीये ना. यावरती आकाश म्हणतो, बघू या बॅगमध्ये काय आहे. आता बॅगमध्ये काय आहे म्हटल्यावरती हे सगळेच जण गडबडतात, सगळेजण गडबडतात आणि तत पप करायला लागतात. तोपर्यंत आकाशने ती बॅग हातात घेतलेली असते. आकाशने बॅग हातामध्ये घेतल्यावरती मग मात्र आता इकडे तो ती बॅग हातात घेतो आणि इकडे तिकडे उलगडून पाहायला लागतो. ज्या वेळेला तो ती बॅग हातात उलगडून पाहायला लागतो त्यावेळेला त्याच्यासमोर आलेलं हे दृश्य मात्र भयानक असतं. बॅग रिकामीच असते. रागिणी म्हणते, अरे तेच सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे या सगळ्यामध्ये ना या सगळ्यामध्ये जे काही होतं ना ते सगळं मी वरती टाकून दिलं ना रे, हे सगळं वरती टाकून दिलं आणि त्यामुळे हे सगळं वरती टाकल्यामुळे आता ना ही बॅग रिकामी झाली. ही बॅग रिकामी झाल्यामुळे आता माझ्याकडे काहीच नाहीये असं म्हणत रागिणी आता खोटं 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 जेवढं काही बोलता येईल तेवढं सगळं बोलून आकाशला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करत असते आणि मग आकाश निघून जातो. आकाश निघून गेल्यावरती भूमीच्या आणि निघताना रागिणी एक गोष्ट बोलते की आकाश माझे जरा पाय खूप दुखतायत, भूमीला माझे पाय दाबून देशील का ग? यावरती आकाश म्हणतो, अगं आई हे काही विचारणं झालं का, देईल ना भूमी तुझे पाय दाबून नक्कीच देईल असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे आकाश म्हणतो, भूमी, तू आईचे पाय दाबून देशील ना? यावरती भूमी म्हणते हो आकाश. मग आकाश आता गेल्यावरती भूमी ते थांबते. त्यावरती रागिणी म्हणते काय तुला काय वाटलं या सगळ्यामध्ये मी हरले का? आणि माझी तू ही बॅग दाखवून मला या सगळ्यामध्ये तोंड कशी पाडशील का? तुला माहीत नाहीये ही रागिणी काय चीज आहे ते. असं म्हणत रागिणी भूमीला आता मात्र ती बॅग देते आणि रिकामी बॅग मी तू जे बघितलं होतं ना तेव्हाच मी ती रिकामी करून ठेवली होती, तेव्हा या सगळ्यामध्ये तू आता पुन्हा नाही पडशील ना तर बरं आहे, तू माझा नादच मुळात सोडून दे, कारण या सगळ्यामध्ये तू माझा नाद सोडून दिलास ना तरच तुझ्यासाठी हे भल्याचं आहे, नाहीतर तुझ्यासाठी खूप मोठं नुकसान आहे. असं म्हणत भूमीला आता रागिणी इशारा देते, पण भूमीच्या मनामध्ये मात्र आता वेगळंच काहीतरी चालू असतं. भूमीने रागिणीला अडकवण्यासाठी दुसरा ट्रॅप रचलेला असतो आणि या ट्रॅपमध्ये रागिणी अडकणार असते. इकडे आता आकाश ज्या वेळेला किचनमध्ये असतो तेव्हा भूमी येते आणि आकाश तुझं काय चाललंय असं म्हणत ती आकाशला थांबवत असते. तोपर्यंत आकाश म्हणतो भूमी अगं ऐक ना, मला या सगळ्यामध्ये ना आईसाठी काहीतरी करायचं आहे. असं म्हणत आता मात्र भूमिका ही बोलत आहे हे आकाश ऐकतच नाही. त्यावरती आता मात्र भूमी म्हणते आकाश ऐक ना, तू नको हे सगळं ठेवून घे. यावरती आकाश म्हणतो म्हणजे भूमी मी बऱ्याचदा बघितलेलं आहे, मी आईसाठी काही करायला गेलो ना तर मात्र तू मला काही करू देत नाहीस, तुला काय आईबद्दल जरासं काही हे आहे का? यावरती भूमी म्हणते मला असं काही नाहीये. आकाश म्हणतो अगं तुला असं वाटतंय का की मी आईसाठी करतोय तुझ्यासाठी करत नाहीये, तर अशी जेलसी मनामध्ये अजिबात ठेवू नको. असं म्हणत तो आता इकडे भूमीला बोलत असतो. तर भूमी त्याच्या मनामध्ये विचार करते, स्वतःच्या मनामध्ये विचार करते की आकाश तुला कळतच नाहीये की ती बाई या लायकीचीच नाहीये की तिला तू आई म्हणावं, आणि तरी सुद्धा तू तिला आई म्हणत आहेस, याचं मला खूप वाईट वाटतं. आणि नुसतं आई नाही तर या सगळ्यामध्ये तू तिला तो दर्जा देतोयस ज्याच्या ती लायकीची नाहीये. तिचं या सगळ्यामध्ये मी ना खरं रूप तुझ्यासमोर जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तोपर्यंत आकाश म्हणतो भूमी मी चहा केलाय, पण तो चहा आत्याच्या आधी म्हणजेच आईच्या आधी मी तुला देणार आहे, तर तो तू चहा पिऊन बघ बरं. असं म्हणत आता मात्र आकाश भूमीला तो चहा प्यायला देतो. असं म्हटल्यावर ती भूमी तो चहा घेते आणि आकाश म्हणतो बघ बरं चहा कसा झाला आहे ते मला सांगशील का तू? असं म्हणत आकाश भूमीला चहा प्यायला देतो. जेव्हा आकाश भूमीला चहा प्यायला देतो त्यावेळेला भूमी तो चहा पिते आणि आकाश चहा तर खूपच छान झालेला आहे.
असं म्हटल्यावरती आकाशला खूपच आनंद होतो आणि खरंच भूमी, चहा छान झालाय का असं तो भूमीला म्हणायला लागतो. भूमी म्हणते, हो आकाश, अरे चहा खूपच छान झालेला आहे. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, बघू बघू असं म्हणत आकाश त्याचा एक घोट पितो. आकाश ज्या वेळेला एक घोट पितो त्यावेळेला मग मात्र आकाश म्हणतो, खरंच भूमी, चहा खूपच छान झालेला आहे आणि आता बघ बरं पिऊन, मी प्यायल्यामुळे आता मात्र इकडे चहा अजून छान झाला असेल असं म्हणत तो आता भूमीला तो चहा प्यायला देतो. भूमी तो चहा पिते आणि खरंच आकाश चहा खूप छान आहे असं त्याला म्हणते. दोघं जण थोडा थोडा चहा पित असताना आजी तिकडे येते आणि अरे वा, तुमचं तर छानच चाललेलं आहे, म्हणजे तुम्ही दोघं जण तर या सगळ्यामध्ये एकत्रितपणे चहा पिताय आणि प्रेम तर वाढवतच आहात. यावरती आकाश म्हणतो, झाला आजी, तुझी थट्टा मस्करी करून झाली असेल तर बोल. यावरती आजी म्हणते, आकाश मी थट्टा मस्करी तर करते आहे, पण मी तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायला आले बाळा. यावरती आकाश म्हणतो, काय आई? आजी? यावरती आजी सांगते, मी तुला हे सांगायला आलेली आहे की या सगळ्यामध्ये तुझ्या आई वडिलांचं श्राद्ध आहे, म्हणजे गेली 6 वर्ष तू त्या अवस्थेतच नव्हतास की तू श्राद्ध करू शकशील, पण आत्ता मात्र तू इकडे आहेस या अवस्थेमध्ये की तू तुझ्या आई वडिलांचं श्राद्ध करू शकशील. आकाश म्हणतो, हो, गेली 6 वर्ष मी हे श्राद्ध करत होत, म्हणजे मी तिकडे जात होतो, पण तरी सुद्धा मी फक्त हे त्याच्याकडे एक असं हे म्हणून पाहत होतो. या सगळ्यामध्ये मला माझ्या आईवडिलांचं श्राद्ध करायचं आहे किंवा माझ्या आईवडिलांना मला हे करायचं आहे असं माझं म्हणजे माझ्या मनातच नव्हतं. खीर खायला मिळायची आणि तिकडे काहीतरी आईवडिलांचं आहे एवढंच मी करायचो, बाकी माझ्या मनामध्ये काहीच नव्हतं की मी या सगळ्यामध्ये माझ्या आईवडिलांसाठी काही करायला पाहिजे असं. पण या सगळ्यामध्ये आत्ता मला एक गोष्ट कळालेली आहे की या वेळेला मी माझ्या आईवडिलांसाठी काहीतरी करतोय आणि आता या सगळ्यामध्ये मी माझ्या आईवडिलांना मी श्रद्धांजली वाहणार आहे. पण त्याआधी मला आता माझ्या आईसाठी, असलेल्या आईसाठी या सगळ्यामध्ये काहीतरी करू दे असं म्हणत आणि आता आकाशच्या या वागण्यामुळे आता मात्र भूमीला खूपच वाईट वाटत असतं की आकाशला कसं समजवू, कसं समजवू की या सगळ्यामध्ये आत्या तुझ्यासोबत जे काही वागतेय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. पण हे आकाशला काही कळतच नसतं, त्यामुळे भूमीला खूप वाईट वाटत असतं आणि त्यामुळे भूमी आता त्याला समजवण्यासाठी खूप मोठी युक्ती करते. ज्या वेळेला आकाश मात्र आता इकडे आत्यासाठी हे घेऊन जातो आणि त्यानंतर तो ऑफिसला निघून जातो. ज्या वेळेला तो ऑफिसला निघून जातो त्यावेळेला भूमी घरामधील सगळ्या नोकरांना आता एकत्र करते आणि घरामधील सगळ्या नोकरांना ती सांगते की आता आपल्याला एकच काम करायचं आहे आणि ते म्हणजे या सगळ्यामध्ये सगळ्या खोल्या साफ करायच्या आहेत. तुम्ही बाकी सगळ्या खोल्या साफ करायला घ्या, मी न आजीची आणि आता इकडे आत्यांची खोली साफ करेन, असं म्हणत भूमी त्या दोघींच्या खोलीत जाते. तोपर्यंत हा सगळा प्रकार आता इकडे पौर्णिमा ऐकते. पौर्णिमा ऐकते आणि रागिणीला कॉल करते. रागिणीला कॉल करून पौर्णिमा सांगते, हॅलो आई, इकडे भूमीने खूप मोठा गोंधळ केलेला आहे. भूमीने या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे सगळी साफसफाई करायला घेतलेली आहे. मग मात्र घाबरलेली रागिणी तडक घरी यायला निघते, पण तोपर्यंत भूमीचा डाव यशस्वी झालेला असतो. भूमीने या सगळ्यामध्ये आता ते 25 लाख शोधून काढलेले असतात आणि आता आकाश घरी आल्यावरती भूमी त्याला सांगते, आकाश हे बघ, हे आम्हाला स्टोर रूममध्ये 25 लाख सापडले. आता रागिणी हादरते. आता या सगळ्यामध्ये आकाशच्या समोर रागिणी पुन्हा एकदा अभिजितला बळीचा बकरा बनवणार का आणि स्वतःची बाजू सेफ करणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.